महाविकास आघाडीच्या काळात दुरुस्ती झालेल्या तावरजा प्रकल्प शेतकऱ्यासाठी वरदान ठरणारे, धीरज देशमुख यांनी केलं जलपूजन. लातूर तालुक्यातील शिऊर येथील तावरजा नदीवरील प्रकल्प हा गेल्या काही महिन्यापूर्वी या प्रकल्पाचे दरवाजे नादुरुस्त होते, त्यामुळे पाणी न थांबता निघून जायचे. मात्र महाविकास आघाडीचे सरकार असताना तत्कालीन पालकमंत्री आमदार अमित देशमुख, तत्कालीन जलसंपदा मंत्री जयंत पाटील यांनी तावरजा नदी प्रकल्पासाठी मंजूर निधी केला आणि आता हा प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरला असून यामुळे या भागातील पिण्याच्या पाण्याचा आणि शेतीसाठी लागणाऱ्या पाण्याचा प्रश्न मिटला असून या पाण्यामुळे व प्रकल्पामुळे या भागातील शेतकरी आनंदी झाले असल्याचे मत माजी आमदार धीरज देशमुख यांनी व्यक्त केलं आहे. यावेळी माजी आमदार धीरज देशमुख यांनी जलपूजन देखील केलं आहे.
प्रकल्प अतिशय ह्या भागातल्या शेतकऱ्यांची फार वर्षांपासून एक मागणी होती की जे काही गेट इथं बसले होते आणि त्या अडचणी इथं यायच्या की पाणी क्षमतेप्रमाणे थांबत नव्हतं आणि ते गळती व्हायची. तर आमच्या महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून आदरणीय जलसंपदा मंत्री तत्कालीन जयंतरावजी पाटील असतील, त्यावेळेस पालकमंत्री अमितजी देशमुख असतील आणि आमचं सगळंच महाविकास आघाडी सरकारच्या नेत्यांसोबत चर्चा करून ह्या प्रकल्पाला एक वेगळ्या पद्धतीचा दृष्टिकोन देऊन की येणाऱ्या भविष्याच्या काळात शेतकऱ्यांची अडचण समजून तो काही प्लॅन आणि दुरुस्तीचं बजेट त्यावेळेस सरकारनं मंजूर केलं. जवळपास 42 कोटी रुपये ह्या प्रकल्पावर खर्च झाले आणि आज त्याचं रूपांतर आपण आज इथं बघतोय की जवळपास 4000 हेक्टर एवढ्या क्षेत्रावर ह्या पाण्याचा लाभ होणार आणि शेतकरी अतिशय प्रसन्न आहेत की येणाऱ्या काळामध्ये त्यांना त्यांच्या पिकाची आता चिंता राहत नाही. पिण्याच्या पाण्याची गावातली विषय असतील किंवा इथं पिकाला जे पाणी आहे, विहिरी आता 4 चालण्यात आलेल्या आहेत, त्याच्यामुळे अतिशय चांगलं काम आणि अतिशय जलद गतीमध्ये कंत्राटदार जे मोरगे कंपनी आहे त्यांच्याही मदतीनं हे काम लवकर झालं. इथले सगळे आमचे अधिकारी सकारात्मक पद्धतीनं ते काम करत होते की बजेटमध्ये आणि वेळेत हे काम पूर्ण करून 2 वर्षाचं निविदेचं काम होतं, त्यांनी 6 महिन्यामध्ये रेकॉर्ड टाईममध्ये हे कंप्लीट केल्यामुळं शेतकरी अतिशय आज सुखावलेल्या अवस्थेत दिसतात.
कॅमेरामन सुनील गवळीसह नितीन बनसोडे, एकमत digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.